सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. कशा आहात? मस्त आहात ना? तर मस्त राहा. आजच्या दिवस तुमचा चांगला जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करणारे. मस्त सकाळी सकाळी आणि पावसाचं वातावरण आहे बाहेर बघितलं तर म्हटलं चला तुमच्यासोबत गव्हापासून लापसी तयार होते, तर म्हटलं चला लापसी आपण तयार करणार आहोत. तिखट गोड पण केली जाते आणि तिखट पण केली जाते, तर आपण तिखट करणार आहोत. आणि काय काय साहित्य घेणार आहे तर चला बघूया. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघायचं आहे. जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. तर चला आपण आता मस्त छान अशी गरमागरम लापसी तयार करणार आहोत.
हे बघा, ही लापसी असते, बऱ्याच महिलांना माहिती असेल, गव्हापासून तयार केली जाते. आपण ही घरी पण तयार करू शकतो. गहू घ्यायचे एक किलो दोन किलो आणि चक्कीवाल्याकडून भरड करून घ्यायची आणि गव्हाची चाळण असते किंवा तांदूळची चाळण असते, पीठ पीठ काढून घ्यायचं आणि जे जाड जाड असतो भरडा तो आपण साईडला काढून घ्यायचा. आणि दुकानात पण विकत मिळते ही लापसी. आणि लापसी विकत आणली किंवा घरी आणली तर तिला असं दहा मिनटं मस्त भाजून घ्यायचं आहे, जास्त लालसर करायचं नाही आहे. दहा पंधरा मिनटं मस्त भाजून घ्यायचं आहे आणि एक वेगळा थोडासा कलर येतो. जे पीठ पीठ असतं ते पूर्ण म्हणजे निघून जातो आणि आपली लापसी मस्त तयार होते. जर आपण ही लापसी वगैरे भाजली नाही आणि तिखट खिचडी केली तर असा गोळा होईल, म्हणून थोडीशी भाजून घ्यायची लापसी. तर लापसी करण्यासाठी आपण काही साहित्य घेतलेले आहेत. तर मी घेतलेले लसूण, कांदा, टोमॅटो घेतलेले, कढीपत्ता असेल कढीपत्ता घ्या, कोथिंबीर असेल, बटाटा असेल, तुमच्याकडे ज्या काही व्हेजिटेबल असेल, कोबी, वटाणे असे असतील तर तुम्ही टाकू शकता. ड्रायफ्रूट्स पण तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. आणि आपली लापसी मस्त आता छान भाजून झालेली. ह्या पद्धतीने आपल्याला लापसी भाजून घ्यायची आहे. असं काही नाही की थंड होऊ द्यायचं आहे, गरम फक्त भाजून झाल्यावर साईडला ठेवायचं आहे. आणि भाजून झाल्यानंतर आपल्याला आता लापसी तयार करण्यासाठी कुकर घ्यायचे. पातेलीमध्ये, कढईमध्ये पण तुम्ही ही लापसी करू शकता. फक्त पाणी कमी जास्त टाकायचं आहे. तुम्हाला जर पातळ हवी असेल तर थोडं पाणी जास्त टाकायचं आणि मोकळी हवी असेल तर पाणी कमी टाकायचं. आता कुकरमध्ये मी लापसी करणार आहे आणि आम्हाला अशी पातळ आवडती, तर मी कुकरमध्ये आपण ज्या पद्धतीने खिचडी करतो ना त्याच पद्धतीने आपल्याला लापसी करायची आहे. तर आता मी गॅसवर कुकर ठेवलेला आहे, तेल टाकून घेतलं आणि कांदे आपल्याला मस्त गुलाबी रंग असं परतवून घ्यायचे. बघा कांदे छान परतून झालेले, टोमॅटो असेल, लसूण असेल, टोमॅटो घेतला ते सर्व टाकून द्यायचे. त्याच्यानंतर आपल्याला जे काही मसाले असतील म्हणजे लाल तिखट, गरम मसाला, धने जिरेची पूड असेल तर तुम्ही जिरं वगैरे टाकू शकता. बटाटा, व्हेजिटेबल आता सर्व काही तुम्ही परतवून घेऊ शकता तुमच्याकडे असेल तर. तर माझ्याकडे टोमॅटो होते, शेंगदाणे असेल तर शेंगदाणे टाका, कढीपत्ता असेल तर कढीपत्ता टाका. कढीपत्ता खाल्ल्याने एक वेगळी टेस्ट येत असते आणि कढीपत्ता खाल्लेलं चांगलं असतं.
म्हणून कढीपत्ता आपण कोणत्याही भाजीमध्ये कढीपत्ता जास्त प्रमाणात वापरायचा आहे. कढीपत्त्याचा म्हणजे वास खूप छान येतो. आणि साईडला मी गरम पाणी टाकून घेतलेलं होतं, कारण की उकळी आल्याशिवाय आपल्याला लापसी पाण्यात टाकायची नाही आहे. मला पटकन अशी सकाळमध्ये तयार करायची होती म्हणून मी साईडला पाणी ठेवून दिलं होतं.
इकडे आपण कांदा, जिरं, कढीपत्ता, टोमॅटो, बटाटा टाकून घेतलेला आहे.
आणि तुम्ही कुकरमध्ये तिखट मसाला टाकल्यानंतर जरी नंतर पाणी टाकलं तरी पण चालणार आहे.
आता मसाले टाकून घेणार आहोत.
आणि आपल्याला पटकन लापसी तयार करायची असेल, भूक लागली असेल तर साईडला लगेच गरम पाणी तुम्ही ठेवू शकता, म्हणजे आपली जी लापसी ती पटकन तयार होईल.
तिखट, चवीनुसार मीठ, शेंगदाणे असतील तर शेंगदाणे टाकू शकता तुम्ही, फ्लावर असेल, ज्या भाज्या तुम्हाला टाकायच्या त्या भाज्या तुम्ही टाकू शकता.
तर आपले टमाटे वगैरे सगळे छान थोडा वेळ मी तेलामध्ये परतवून घेतले होते.
आणि इकडं साईडला गरम पाणी ठेवून द्यायचे, म्हणजे पटकन होते आपली.
पाणी पण गरम झालं होतं, गॅस बंद करून घेतला. आणि आता डाळ पण काढून घेतली होती.
आणि डाळ घ्यायची आहे, मुगाची डाळ आणि तूरची डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे.
तुम्ही तूरची डाळ मुंगची डाळ मिक्स पण टाकू शकतात. आणि तुम्हाला जर मुंगची डाळ टाकायची असेल फक्त तर मुंगची डाळ, तूरची डाळ टाकायची असेल तर तूरची डाळ पण तुम्ही फक्त टाकू शकतात.
आणि आता आपण मसाले घेतलेले आहेत, हळद, तिखट आणि मसाला, गरम मसाला.
आणि मसाले बघा, मी चार लोकांसाठी बनवत होती म्हणून एक एक चमचा तिखट आणि मसाला घ्यायचा आहे आणि अर्धा चमचा मी हळद घेतलेलं आहे. तुमच्याकडे जो काही मसाला तिखट अवेलेबल असेल तुम्ही टाकू शकता. हिरवी मिरची असेल तर हिरवी मिरची पण तुम्ही बनवू शकता लापसी. शिमला मिरची असेल तर शिमला मिरचीची पण तुम्ही लापसी तयार करू शकता. आणि छान मसाले असे परतून घेतले होते. परतला गेल्यानंतर छान असे परतून झाले की आपल्याला गरम पाणी जे केलेलं होतं ते टाकून घ्यायचं आहे. अगोदर थोडंसं टाकायचं आहे. जे आपण मसाले टाकले असतील, व्हेजिटेबल टाकले असतील, छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. आणि मग आपल्याला किती पाणी टाकायचं आहे, आता तुम्हाला पातळ हवी असेल तर जास्त पाणी टाकू शकता तुम्ही, आणि तुम्हाला अशी सुकी पाहिजे असेल तर कमी पाणी टाका, तर तुमच्यानुसार आहे.
बघा आता मसाले काढून झालेले आहेत, पाणी टाकून घेतलेले आहे थोडंसं. आणि आपण आता जे गरम पाणी केलेलं आहे ते टाकून घेणार आहोत.
तर मी तीन हा बघा हे एक तांब्या पाणी घेतलेलं होतं आणि अजून घेतलं होतं वरून, कारण की आम्हाला पातळ हवी होती म्हणून.
आता पाणी मोजून घेणार आहोत. आपल्याला दोन, हे बघा दोन पाणी म्हणजे दोन असे तांबे भरून टाकून घ्यायचे.
तर मी मोजून दाखवते. पहिले अर्धा ग्लास टाकलेला आहे.
पाणी थोडं जास्त टाकायचं आहे.
हे पूर्ण एक तांब्या पाणी टाकून घेतलेले आहे. याचा दोन ग्लास पाणी मापतो म्हणजे आपलं तीन ग्लास, आणि बघा तीन ग्लास आणि हे एक चार ग्लास मी पाणी घेतलेले आहे. तुम्हाला पातळ हवे असेल तर.
हे बघा असे दोन भरून आपल्याला टाकून घ्यायचे.
आणि अजून नंतर मी अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलं होतं, म्हणजे साडेचार ग्लास मी पाणी टाकून घेतलेलं होतं, कारण की आमच्या चार लोकांसाठी होती आणि घरामध्ये सगळ्यांना आवडते म्हणून मी थोडी जास्त पण केली होती.
अगोदर थोडं टाकलेलं होतं, गरम पाणी केलेलं होतं. आणि आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे.
हे बघा अजून नंतर थोडं पाणी टाकलं मी आणि आता छान गरमच पाणी आहे, पण तरी पण उकळी येऊ द्यायची आपल्याला. उकळी आल्याशिवाय लापसी टाकायची नाही आहे.
आणि मीठ चवीनुसार टाकून घ्यायचं आहे. शेंगदाणे टाकायचे असेल तर शेंगदाणे टाका.
हे बघा, आपण पाणी टाकून घेतलेले आणि चवीनुसार मीठ टाकून द्यायचं आहे.
एकदम छान अशी ही लापसी लागत असते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा.
कोथिंबीर असेल तर कोथिंबीर तुम्ही टाकू शकता.
आजारी व्यक्ती असेल किंवा आपली तोंडाची चव खराब झाली असेल तर तेव्हा ही लापसी करून खायची, खूप छान लागते.
खूप टेस्टी अशी भाजी लाग तरी लापसी लागते ही, खिचडीपेक्षा पण अप्रतिम. आता पाणी उकळी येऊ द्यायची, उकळीशिवाय आपल्याला लापसी टाकायची नाही आहे.
गोड पण केली जाते, बघितलं असणार तुम्ही, आपण प्रसाद करण्यासाठी गोड पण तयार करतो.
हे बघा, आपण पावशेरभर मोजून घेतलेली.
तर बघा हा पावशेरचा माप आहे आणि ही डाळ घेतली होती छोटीशी वाटीभर. आणि बघा पाणीला उकळी आलेली आहे. आणि आता बघा पावशेर आहे हा, म्हणजे अर्धा किलो मापत असेल तर अर्धा किलो मी ते भरडा घेतलेला होता अर्धा किलोची. आणि डाळ डाळ तुम्ही अगोदर कढईत करणार असणार ना लापसी तर डाळ अगोदर टाकायची आहे. डाळ थोडी शिजवून घ्यायची कढईमध्ये करणार असणार तर, आणि मग लापसी टाकून घ्यायची आहे. तर मी कुकरमध्ये करणार होती म्हणून डाळ आणि लापसी एकत्र टाकली. आणि बघा ती चार शिट्ट्या घेऊन घेतल्या. आणि अशी आम्हाला अशी पातळ आवडते, थोडंसं पाणी राहिलेलं. या पद्धतीने एकदम छान अशी लापसी तयार झाली होती. सर्व मुलांनी आवडून मस्त खाल्ली. गरमागरम मस्त तूप असेल गा तूप असेल नाही तर तेल, कांदा, लोणचं, पापड याच्यासोबत मस्त अशी गरमागरम खिचडी आपण खायची. आम्ही तर खिचडी आमच्याकडे तर ठुली म्हणता येईल, पण ठुली जास्त कोणाला काही कळत नाही म्हणून लापसी सर्वांना कळते. अशी मस्त गरमागरम लापसी तुम्ही पण या खायला, नाही तर बनवून बघा.